एक पक्ष जो काँग्रेसपासून वेगळा झाला, एक पक्ष जो नवा विचार घेऊन उभा राहिला, एक पक्ष जो महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमी केंद्रस्थानी राहिला, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. राजीव गांधींच्या हत्येनंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली लोकसभा निवडणूक झाली. यात काँग्रेसला भरघोस यश मिळालं. पंतप्रधान कोण होणार याविषयी हालचाली सुरू झाल्या. काँग्रेसच्या एका गटानं आणि मुंबईतील व्यावसायिकांच्या लॉबीनं शरद पवारांचं नाव पुढे केलं. मात्र पवार विरोधी काँग्रेस गट आणि गांधी परिवाराचा वरदहस्त यामुळे पी व्ही नरसिंहराव हे देशाचे पंतप्रधान झाले, तर शरद पवार यांना संरक्षण मंत्रीपद मिळालं. आपण पात्र असतानाही आपल्याला पंतप्रधान पद मिळालं नाही याची खंत पवारांना होती. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये दुसरी घटना घडली. वाजपेयी यांचं सरकार एका मतानं पडलं. त्यावेळी शरद पवार लोकसभेचे विरोधी पक्ष नेते होते. मात्र पवारांना कशाचीही कल्पना न देता वाजपेयी सरकार पडल्यानंतर सोनिया गांधींनी पंतप्रधान पदावरती दावा केला. पवारांना या घटनेची माहिती माध्यमांमधून समजली. आपल्याला काँग्रेसमधून बाजूला केलं जात असल्याचं पवारांच्या लक्षात आलं. या घटनेनंतर पंधरा मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी दिल्लीमध्ये काँग्रेस कार्यकारिणीची बैठक झाली. या बैठकीत ईशान्य भारतातील काँग्रेसचे दिग्गज नेते पी एन संगमा यांनी एक भूमिका मांडली. ती भूमिका होती परदेशी मूळ असलेल्या व्यक्तीबद्दल. संगमा यांनी सोनिया गांधी यांचं नाव न घेता परदेशी मूळ असणारा व्यक्ती देशाचा पंतप्रधान आणि राष्ट्रपती पदासाठी कसा चालेल हा प्रश्न विचारला. या भूमिकेनं संपूर्ण कार्यकारिणीचा रंगच बदलला. कोणीही बोलण्यास तयार नव्हतं. संगमा यांच्या या भूमिकेला अनुमोदन दिलं ते बिहारचे नेते तारिक अनवर यांनी. या बैठकीत सर्वांना मोठा झटका बसला जेव्हा शरद पवार यांनी संगमा आणि अनवर यांच्या भूमिकेला पाठिंबा दर्शवला. देशात भाजपनं सोनिया गांधी यांच्या परदेशी मूळ असण्यावरून विरोध सुरू केला होता. त्यामुळं काँग्रेस पक्षाची याबाबत भूमिका काय असायला हवी हे काँग्रेसनं ठरवायला हवं होतं, असं पवारांचं म्हणणं होतं. शरद पवार यांच्या या भूमिकेमुळं सोनिया गांधी देखील चक्रावून गेल्या. त्या तातडीनं बैठकीतून निघून गेल्या. एवढंच नाही, त्यांनी काँग्रेसचा अध्यक्षपदाचा राजीनामा देखील दिला. सोनिया गांधी यांच्याशी पवारांची ही भूमिका हा मोठा धक्का होता, कारण अध्यक्षपदासाठी सोनिया गांधी यांना पवारांनी पाठिंबा देत निवडून आणलं होतं. पवार, संगमा आणि अनवर यांच्या या भूमिकेमुळं काँग्रेस पक्षातून त्यांची तातडीनं हकालपट्टी करण्यात आली. तीन दशकांपासून जास्त काळ देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात राहिलेले पवार शांत बसणारे नव्हते. त्यांनी पुढची भूमिका निश्चित केली आणि दहा जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी मुंबईच्या शिवाजी पार्क येथे भव्य सभा घेत काँग्रेस पक्षाची स्थापना केली. तो पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. यावेळी पवारांनी दिलेलं भाषण हे काँग्रेसच्या दिल्लीश्वरांना आव्हान देणारं होतं.
काँग्रेसी विचारधारा घेऊन चालणारा हा पक्ष भाजपच्या राष्ट्रवादाचे देखील समर्थन करत होता. पवार यांच्या या भूमिकेनं महाराष्ट्राचं राजकारण सर्वाधिक प्रभावित झालेलं. छगन भुजबळ, अजित पवार, दिलीप वळसे पाटील यांसारखे काँग्रेस नेते पवारांसोबत आले, तर मधुकर पिचड, पद्मसिंह मोहिते पाटील, प्रफुल्ल पटेल आणि Jayant Patil यासारखे नेते पक्षात येण्याविषयी चर्चा करत होते. यावेळी आपल्याला पाठिंबा दर्शवणाऱ्या छगन भुजबळ यांना पवारांनी प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. पुढच्या तीन महिन्यातच निवडणुका लागल्या. पक्षाचे जिल्हा स्तरावर पदाधिकारीही निवडलेले नसताना पवार आणि भुजबळ यांनी महाराष्ट्रभर दौरे करत निवडणूक गाजवली. या प्रचाराच्या काळात पवारांना कर्करोग आजार झाला. मात्र असं असतानाही पवारांनी महाराष्ट्र पिंजून काढला आणि पक्षाला भरघोस यश पहिल्याच निवडणुकीत मिळवून दिलं. पण पेच तेव्हाच निर्माण झाला जेव्हा सरकार स्थापनेसाठी त्यांना काँग्रेससोबतच युती करावी लागणार होती, कारण या निवडणुकीत भाजप आणि Shivsena ला जनतेनं पूर्णपणे नाकारलं होतं. सत्ता स्थापनेसाठी भुजबळ आणि काँग्रेसच्या सुशील कुमार शिंदे यांच्यात चर्चा झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस यांची नवी आघाडी महाराष्ट्रात बघायला मिळाली. काँग्रेसचे विलासराव देशमुख यांनी मुख्यमंत्री पदाची तर राष्ट्रवादीच्या छगन भुजबळांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पुढची पाच वर्ष हे सरकार सत्तेत राहिलं. या काळात राष्ट्रवादी काँग्रेसनं कृषी, रोजगार, शेतकरी धोरणं, सहकारी बँक व्यवस्था, सिंचन योजना, ग्रामीण आरोग्य, शिक्षण या विषयांवर भर दिला. त्यामुळं दोन हजार चारच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी एकाहत्तर जागा जिंकत एक नंबरचा पक्ष ठरला. पुन्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी झाली. यावेळी राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री होणार असं समजलं जात होतं, पण पवारांनी पक्षाला मुख्यमंत्री पद न घेता उपमुख्यमंत्री पद दिलं आणि जास्तीची खाती पदरात पाडून घेतली. सांगलीच्या आर आर पाटील यांना यावेळी उपमुख्यमंत्री करत एक सामान्य कार्यकर्त्याला पवारांची ताकद दिली. पण पक्षाला मुख्यमंत्री पद न घेण्याच्या निर्णयामुळे अजित पवार आणि शरद पवार यांच्यात सुप्त संघर्षाची पहिली ठिणगी पडली. दोन हजार चारच्या विधानसभा निकालानं महाराष्ट्रात शरद पवार नावाची जादू दाखवून दिली. उत्तरोत्तर महिला, युवक आणि शेतकरी या पक्षाशी जोडले जाऊ लागले. राष्ट्रवादीची वोट बँक तयार झाली. काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात आणि दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात केंद्रात सत्तेत होती. मात्र दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेत लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुकात भाजपनं मुसंडी मारली. देशभरात काँग्रेसचा सुफळा साफ झाला.
स्थापनेपासून कायम सत्तेत असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यांदा सत्तेच्या बाहेर राहणार असं वाटत होतं. मात्र शरद पवार शांत बसणारे नव्हते. त्यांनी Shivsena, काँग्रेस, राष्ट्रवादी यांची अनैसर्गिक आघाडी घडवून आणण्याचा प्रयत्न केला. पण उद्धव ठाकरेंनी त्याला समर्थन न देता भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानं राष्ट्रवादीनं युतीला बिनशर्त पाठिंबा दिल्याचं जाहीर केलं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस यामध्ये महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस हे पूर्णकाळ मुख्यमंत्री होते. त्यामुळे फडणवीस हे भाजपचे नेतृत्व पवारांना आव्हान देऊ लागलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनं राज्यात चित्रच बदललं. राष्ट्रवादीला महाराष्ट्रात केवळ चार जागा जिंकता आल्या. त्यामुळं राष्ट्रवादीचे नेते पक्ष सोडून जाऊ लागले. यातच पवारांना कर्करोगानं जास्तच ग्रासलं. त्यामुळं विधानसभा निवडणुकांपूर्वी शरद पवार आणि राष्ट्रवादी पक्ष जवळपास संपला असं म्हटलं जात होतं. पण एवढं असतानाही ईडीला न घाबरता पावसात भिजून सभा घेत अशक्य अशी गोष्ट पवारांनी विधानसभा निवडणुकीनंतर शक्य करून दाखवली. ती म्हणजे महाराष्ट्रात भाजपला मोठं संख्याबळ मिळालं असतानाही सत्तेतून बाहेर ठेवत Shivsena, राष्ट्रवादी आणि काँग्रेसला सोबत घेत दोन हजार चौदा सालचा अयशस्वी प्रयोग यशस्वी करत महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आणलं. या गोष्टीनं भाजपच्या केंद्रीय नेतृत्वालाही धक्का बसला. पण या काळात महाविकास आघाडीची चर्चा सुरू असताना राष्ट्रवादीमधील अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील एका गटानं पहाटे राजभवनात जाऊन राज्यात भाजपसोबत सत्ता स्थापनेचा दावा केला, ज्यामुळं राष्ट्रवादी पक्ष फुटणार अशी चर्चा होऊ लागली. तर काहींच्या मते शरद पवारांनीच अजित पवारांना भाजपसोबत जाण्यास सांगितलं अशाही चर्चांना उधाण आलं होतं. मात्र तीन दिवसातच अजित पवारांचे सर्व आमदार माघारी परतले आणि राज्यात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. या आघाडीत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाही शरद पवारच किंगमेकर असल्याचं दिसून येत होतं. पवारांनी हे सरकार बनवलं होतं. मात्र शिवसेनेतील एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळं जून दोन हजार बावीस मध्ये महाविकास आघाडीचं हे सरकार पडलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेतून बाहेर गेली. कायमच सत्तेत असणाऱ्या राष्ट्रवादीसाठी सत्तेतून बाहेर राहणं अवघड जात होतं. एक एक नेते राष्ट्रवादीची साथ सोडू लागले. अशातच जुलै दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार यांनी सत्ताधारी युतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, सुनील तटकरे यांचाही पाठिंबा होता. तर Supriya Sule, Jayant Patil, राजेश टोपे, जितेंद्र आव्हाड या नेत्यांनी पवारांसोबतच राहण्याचा निर्णय घेतला.
शरद पवार गट आणि अजित पवार गट दोघेही आपणच खरी राष्ट्रवादी असल्याचा दावा करू लागले. त्यानंतर निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह दिलं. हा शरद पवारांसाठी मोठा धक्का होता. चोवीस वर्षापूर्वी स्थापन केलेला पक्ष आपल्या हातून गेला. पक्ष हातून गेल्यानंतर पवार शांत बसले नाही. पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हा नवा पक्ष स्थापन केला. Jayant Patil, Supriya Sule, राजेश टोपे यांना सोबत घेत Rohit Pawar, निलेश लंके, रोहित पाटील यांसारखे युवा नेतृत्व पुढे आणण्यास सुरू केलं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात दहा जागा लढवत आठ खासदार निवडून आणले आणि खरी राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांचीच हे दाखवून दिलं. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत हे चित्र पूर्णपणे पलटलं. शरद पवारांच्या पक्षाला केवळ दहा आमदार निवडून आणता आले, तर अजित पवार गटाने एक्केचाळीस आमदार निवडून आणत आपणच खरी राष्ट्रवादी असल्याचं सिद्ध केलं. अजित पवार गट पुन्हा एकदा महायुतीसोबत सत्तेत सामील झाला. त्यामुळं शरद पवारांचा पक्ष आता अजित पवारांच्या पक्षात विलीन होईल अशा चर्चा होऊ लागल्या. मात्र सात महिन्यानंतरही तसं झालं नाही. जून दोन हजार पंचवीस मध्ये पक्षाच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनी शरद पवारांनी भाष्य केलं. दोन हजार पंचवीसच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनंतर महाराष्ट्राला नवं नेतृत्व देणार असल्याची सूचक विधान त्यांनी यावेळी केलं. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष कोणत्या नेतृत्वाला पुढे करणार, महिला, युवक की दुसरं कोणी, की शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येतील? त्यामुळं राष्ट्रवादीची पुढची वाटचाल कशी असेल याविषयी कोणीच खात्रीशीरपणे सांगू शकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मागील सव्वीस वर्षाचा प्रवास म्हणजे सत्ता, संघर्ष आणि फूट यांचा तिहेरी संगम आहे. आज पक्ष दोन गटात विभागला असला तरी महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं स्थान अबाधित आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.